प्रज्वलनामुळे देवतांचे कार्यस्थळी आगमन होते आणि ज्या उद्देशाने आपण कार्य करत असतो ते कार्य सिद्धीस जाण्यासाठी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या उद्देशाने प्रत्येक समष्टी शुभकार्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. आता आपण या दीपज्योतीच्या चरणी प्रार्थना करूया. हे दीपदेवते, तमसो मा ज्योतिर्गमय, अर्थात मला अंधाराकडून प्रकाशाकडे ने, अशी दीपज्योतीच्या चरणी आपण हात.
तुकडे होंगे. आपल्यासारखेच काही विद्यार्थी त्या विद्यापीठात शिकतायत, मग ते शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि त्या घोषणांमध्ये हा विषय आला कुठून? त्यांना शिकवणारे जे प्राध्यापक असतील, त्यांना शिकवणारा जो अध्यापक वर्ग त्या ठिकाणचा आहे, हा त्यांच्या मनामध्ये हा अर्बन नक्षलवादाचा विचार घालतोय आणि या षडयंत्राबाबत आपण जागरूक झालं पाहिजे. वारीमध्ये या घुसलेल्या संविधान दिंडीचे कार्यक्रम होतात, व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. हे कोणाला उपलब्ध करून दिलं जातं? तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा अविनाश पाटील असेल, त्या ठिकाणचा तो एक सामाजिक कार्य करणाऱ्या चळवळीचा असेल, त्याला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. म्हणजे देशविरोधी विचार मांडणाऱ्या मंडळींना जर हे व्यासपीठ उपलब्ध करून देत असेल अर्बन नक्षलवादी, तर या दिंडीच्या व्यासपीठाचा गैरवापर होतोय का याचा विचार करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे ह्या जे एन यू सारख्या विद्यालयामध्ये सगळं घोषणा दिल्या जात असतील.